टोळक्याकडून एकास भर रस्त्यात बेदम मारहाण, पोलिसांनी चौघांची धिंड काढली, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. लातूरमध्ये आमच्याकडे डोळे वटारून का पाहतोस म्हणत टोळक्याने एका तरुणाला बेदम मारहाण केली आहे. मारहाणीत तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. लातूर शहरातील अंबाजोगाई रोडवर हा सर्व प्रकार घडला आहे. बारमध्ये भांडण झाल्यानंतर हे सर्वजण बाहेर आले. रस्त्यावर आल्यानंतर टोळक्याने एका तरुणाला बेदम मारहाण केली. व्हिडिओमध्ये दिसत आहे की मारहाण करताना काठी, दगड आणि बेल्टचा वापर करण्यात आला आहे. या हाणामारीमुळे लातूर अंबाजोगाई रस्त्यावर काही काळासाठी वाहतूक ठप्प झाली होती. यानंतर पोलिसांनी अवघ्या चार तासांमध्ये आरोपीला अटक केली आहे. लातूर शहरातील अंबाजोगाई रोड परिसरात असलेल्या एका बारच्या पुढे हा थरार सुरू होता. याच ठिकाणी असलेल्या राजश्री बार आणि क्लबमध्ये काही तरुणांचा वाद झाला. यानंतर बाहेर येत रस्त्यावर पाच सात जणांनी मिळून एका तरुणाला नग्न करून मारहाण केली. तसंच त्याच्या डोक्यात, अंगावर दगडही मारण्यात आली. या घटनेनंतर लातूर शहर पोलिसांनी चार तासातच पोलिसांनी कारवाई करत या घटनेतील पाचपैकी चार आरोपींना ताब्यात घेतले. तर ज्या ठिकाणी आरोपींनी मारहाण केली तिथूनच आरोपींना फटके देत त्यांची शिवाजीनगर पोलीस ठाण्यापर्यंत धिंड काढण्यात आली. पोलिसांसमोर आरोपी गयावया करत होते. या घटनेमुळे लातूरकरांमध्ये अस्वस्थता असून गुन्हेगारांना कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Latur.